नमस्कार, मी डॉक्टर किरण कुर्तकोटी, अध्यक्ष AMOGS म्हणजेच महाराष्ट्र राज्य स्त्री आरोग्य आणि प्रसूतीशास्त्र संघटना. आज पंचवीस जुलै सर्वत्र जागतिक I V F म्हणजेच कृत्रिम गर्भधारणा दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, काळ बदलला, स्त्री शिकली, मोठी झाली, आता पूर्वीसारखे लग्न पण लवकर वयात होत नाहीत, लग्न पण उशिरा व्हायला लागली. त्याच्यामुळे आता आमच्याकडे जी जोडपी येतात ती लग्नानंतर लगेचच गर्भधारणा व्हायची इच्छा धरतात अशातला भाग नाही आहे. अनेक जोडप्यांना गर्भधारणा ही पुढे ढकलायची असते म्हणून ते आमच्याकडे येतात, पण त्याच्यातून अनेक नवनवीन समस्या उत्पन्न होऊ लागलेल्या आहेत. पूर्वीच्या काळी तिशीच्या आत स्त्रीची गर्भधारणा व्हायची, तिची फॅमिली कंप्लीट व्हायची, पण आता तीसच्या पुढेच लग्न होत आहेत. त्याच्यामुळे गर्भधारणाचं साधारण सरासरी वय बत्तीस किंवा तेहतीस किंवा चौतीस असं व्हायला लागलेलं आहे. तसंच इतर आजार, याचा अर्थ पी सी ओ, एंडोमेट्रियोसिस याचीही खूप वाढ झालेली आहे. तर अशी जी जोडपी आहेत की ज्यांना गर्भधारणा एवढ्यात नको आहे किंवा अशा ज्या स्त्रिया आहेत की ज्यांना इतक्यात गर्भधारणा नको आहे, अशांनी काय काय प्रतिउपाय करावे किंवा काय काय उपचार करावेत किंवा काय स्वतःच्या तपासण्या करून घ्याव्या म्हणजे त्यांना समजून येईल की त्या ही गर्भधारणा उशिरा करण्यास सक्षम आहेत की नाही आहेत. यासाठी मी मनस्वी हा कार्यक्रम आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. या कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यशाळा, जनमानसांसाठी कार्यशाळा तसेच डॉक्टरांसाठी सुद्धा कार्यशाळा आम्ही सगळ्यांपुढे आणणार आहोत. आता अशा स्त्रियांना antral follicular count, A M H हे जे काही तपासण्या आहेत ह्या कशा सोप्या आहेत आणि या सगळ्या कशा सर्वांनी कराव्या, तसेच स्वतःच्या शरीराची काळजी कशी घ्यावी किंवा न्यूट्रिशन कसं घ्यावं किंवा डाएट त्यांचं कसं हवं, विटॅमिन्स कसे घ्यावेत, मिनरल्स कसे घ्यावेत, याच्या स याच्या बाबतीत प्रबोधन अशा कार्यशाळेतून करणार आहोत. तर मी मनस्वी या कार्यक्रमासाठी मी हे कार्यक्रम मी उद्घाटन करतो आणि यानिमित्त ॲमॉक्सचे द्वितीय सचिव डॉक्टर निलेशजी बलकवडे यांचेही मी अभिनंदन करतो आणि आपणा सर्वांना असं जाहीर करतो की मी मनस्वी हा कार्यक्रम आता उद्घाटन झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश बलकवडे, उपसचिव, महाराष्ट्र स्त्री आरोग्य संघटना. प्रजनन हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे. आज वर्ल्ड I V F डेच्या निमित्तानं मी मनस्वी ही मोहीम राबवताना मला अत्यंत आनंद होत आहे. आजचं धकाधकीचं जीवन, प्रदूषण, प्लास्टिकचा अतिवापर इत्यादी समस्यांमुळे प्रजनन क्षमतेबरोबरच स्त्रीबीज व शुक्राणू यांची देखील संख्या कमी होत आहे.
स्त्रीबीज कमी झाल्यानंतर आज उपलब्ध असलेल्या औषधांमुळे ते वाढवता येऊ शकत नाही. यामुळे प्रत्येक स्त्रीला तिच्या प्रजनन क्षमतेची माहिती व्हावी यासाठीच ही मोहीम. A M H, F S H यासारख्या रक्ताच्या तपासण्या तसेच सोनोग्राफीद्वारे ए एफ सी ही तपासणी या करून महिला आपल्या प्रजनन क्षमतेची माहिती घेऊ शकतात. प्रजनन क्षमता योग्य असल्यास वर्षातून एकदा ही तपासणी परत करता येऊ शकते. पण जर प्रजनन क्षमता कमी होत असेल तर त्याबद्दल योग्य वेळेत योग्य उपचार घेणे गरजेचे आहे. लग्नाचं व गर्भधारणेचं योग्य काय वय असावं, गर्भधारणा लगेच करायची नसल्यास इतर काय पर्याय आहेत हे सांगण्याचा प्रयत्न आमचा या मोहिमेत राहील. जीवनशैलीतील बदल व योग्य औषधं हे पर्याय तर आहेतच, परंतु प्रजनन क्षमता कमी होत असेल तसेच गर्भधारणा लवकर करायची नसेल अशा सर्वांमध्ये स्त्रीबीज फ्रीझिंग हा पर्याय योग्य ठरू शकतो. योग्य वयामध्ये स्त्रीबीज फ्रीझिंग केल्यास काही महिन्यांनी किंवा वर्षांनी जेव्हा गर्भधारणा करायची असेल अशा वेळेला I V एफद्वारे गोठवलेले हे स्त्रीबीज बाहेर काढून गर्भधारणा सहज शक्य आहे. या सर्वांची माहिती सामान्य जनतेबरोबरच वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांना व्हावी यासाठीचा हा सर्व प्रपंच. मी आशा करतो की या मोहिमेला आपण मोलाची साथ द्याल. धन्यवाद.
नमस्कार, डॉक्टर रेवती राणे, महाराष्ट्र राज्य स्त्रीरोगतज्ञ संघटनेच्या जनजागृती समितीचे अध्यक्ष. लहानपणापासूनच आपण मुलींना मुलांच्या बरोबरीने वाढवतो, त्यांना शिकवतो, स्वावलंबी बनवतो, मनस्वीपणे जगायला शिकवतो. पण आयुष्याच्या एका टप्प्यावर गेल्यावर घर आणि मुलंबाळं याच्यासाठी निसर्ग नियमाप्रमाणे तिला तिचं शिक्षण, करिअर हे कॉम्प्रोमाइज करायला लागतं. आणि जर तिने शिक्षण आणि करिअर याला प्राधान्य द्यायचं ठरवलं तर मग घर, लग्न, मुलंबाळं याच्याकडे थोडं दुर्लक्ष होतं आणि कधीकधी वेळ निघून जाते. त्याचबरोबर सध्याची बदललेली जीवनशैली, प्रदूषण, मानसिक ताणतणाव याच्यामुळे कमी वयातच स्त्रियांच्या अंडकोशांवर परिणाम होतो आणि ती कमजोर होत चालली आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रत्येक स्त्रीने तिची प्रजनन क्षमता जाणून घेणं हे फार महत्त्वाचं झालं आहे आणि तिच्या भविष्याची जी काही सूत्र आहेत ते तिने तिच्या हातात घेणं गरजेचं आहे. एग फ्रीजिंग हा त्यातलाच एक भाग ज्याच्याबाबत फार कुतूहल आहे आणि गैरसमज सुद्धा. तर या अशा सगळ्या विषयांवर आपण सगळे मोकळी सविस्तर चर्चा करणार आहोत. याबाबत शास्त्रशुद्ध माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येणार आहोत. तर लवकरच भेटूया, आपल्या मुलींना मनस्वी करूयात. घेऊन येत आहोत मी मनस्वी. धन्यवाद.